नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. वाजलेले आहेत दहा. मित्रांचे फोन आलेले आहेत, फेरी मारायला जायचं म्हणून दिवाळीला पहिली आंघोळ आहे. तर चला आता.
फायनली आपण आता तयार झालेलो आहोत आणि आलो आहोत रुपेशकडे. तर रुपेशची गाडी नेमकी खराब झाली, तर गाडीचं काम केलेलं आहे. मयूर इथे वेटिंग करतोय. वाजलेले आहेत आता दहा एक्कावन्न, अकरा वाजायला आले आहेत नाही, अजून आम्ही पोहोचले नाही. ओमकार जाधवचे सारखे फोन येत आहेत. या दहा वाजल्यापासून फोन करतोय, निघाले म्हणून. आता रुपेशच्या गाडीचं सुद्धा काम झालेलं आहे. आता आम्ही निघतोय डायरेक्ट तिकडे. तुम्हाला दाखवतो महाडची दिवाळी पहाट. दिवाळीचा पहिला दिवस. लोक महाडवाले जास्त करून फिरण्यासाठी एकच लोकेशन आहे, मोटेल विसावा. कारण मोटेल विसावाच्या इथं पहिले गेम्स वगैरे असायचे, थोडं टाइमपास काहीतरी लोकांना, कार्यक्रम वगैरे असायचे त्यामुळे. तर आता बघू तिथे जाऊन भेटू डायरेक्ट. चला फायनल अकरा वाजले तर दिवाळीची पहाट आमची आता होते अकरा वाजता. रुपया काय सगळे लोक सात आठ वाजता जाताना आपण झालं एवढं उशिरा.
मग गर्दीत नको, शांत ठिकाणी जायचं आपण.
सगळे गर्दी करण्यात. आता मयूर आमचा आलाय पायलट इथं. अकरा वाजले तरी अजून आम्ही पोहोचतोय. रितेश आलाय चव्हाण, मी, रुपेश आणि मयूर चौघच जण आता आम्ही चाललोय. तर चला भेटू. गर्दी कमी झाली आता जाम.
हा, एवढा वेळ कोण थांबवेल?
नाही इकडे गर्दी आहे. फायनली आलो विसावाच्या हॉटेलला आता. आणि बघू शकता पाठीमागे चौकच जाणार होता, बाकी कोण नाही, सगळी पब्लिक गेलेली आहे बघू शकता. आणि हॉटेल साईडला तर आता सगळी शांतता झालेली आहे पब्लिक तिकडं, त्या बाजूला कोणच नाही आहे. आता समोर जाऊ विसावा रिव्हर साईडला, तिकडं थोडासा राऊंड मारू. आता आम्ही चाललोय विसावा रिव्हर साईड रेस्टॉरंटला, कारण आता काय पहिल्यासारखी त्या बाजूला सुट्टी नाही. आणि आमचा ओमकार पण दिसलाय, कधीपासून फोन लावत होता, फायनली त्याला येऊन भेटलेला आहे. ओमकार भेटला. अरे कधी आलास, कधीची वाट बघते ओमकार तिची, हा किती वेळ झाले.
भावाच्या ब्लॉग मध्ये मी येणार आहे. भावाच्या ब्लॉग मध्ये मी येणार आहे.
एवढा लेट का आलास तू?
ओमकार आलाय आणि आजच्या आपल्या ब्लॉग मध्ये
mehul sawantच्या ब्लॉग मध्ये मी येणार आहे. बरं वाटलं ना?
सकाळपासून किती काय काय बघायला भेटले, काय भेटले?
काहीच नाही बघायला भेटलं.
काहीच नाही बघायला. कशासाठी आला होतास पण?
तुला बघायला भाई मी.
मला बघायला तर आला होतास, पण बोललं सकाळ सकाळी एवढ्या लवकर आला तर म्हटलं काय बघितलं असशील. हा आलो विसावा रिव्हर साईडला आतमध्ये, आणि आतमध्ये पब्लिक बघू शकता एकदम फुल टू धमाल. जो तो नुसता फोटो काढायच्या तयारीत आहेत. आता आपण जाऊ इकडं. कुठे जायचं आपल्याला?
आपल्याला मिळून हा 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 ठराविक माणूस आहे.
कोण ते मर दे, मयूर तर पाहिजेत. मयूरशिवाय काय मजा आहे काय? हा मग ह्याचा ठरलेला ठरलेला जरी असला ना तरी ठरलेला नसलेल्या माणसाची पण मजा आहे, आहे का नाही?
अरे मग याला ठरलेलं आहे, आम्ही नाही ठरलेलं. चुकीच आहे, चुकीच आहे.
नाही पाहिजेच तो, तो नसेल तर कसं होईल?
नाही नाही चुकीच आहे.
नाही पण गणू नसला तर मजा आहे काय?
गणू गणू ठरलंय.
गणू हा कसा झाला एकदम फकाट झालाय रे.
रे आज हे आहे रे.
हा दिसतोय कसा आज. चल चल तिकडे पाठी जायचं आपल्याला, आहे का नाही? काय मग ओमकार एकटा झाला सकाळपासून आयला.
काय बोलताय?
जरा पब्लिक तरी कोणतरी घेऊन यायचे ना सोबत होती.
उत्सवाच्या उत्सवाला हिरवळ बघायला हिरवळ.
विसावर शेवटी आलं तर बॅक साईडला रिव्हर्सला, आणि इकडे गर्दी भरपूर या साईडला.
गणू गणू तू पुढे ब्लॉग मध्ये
आणि इकडून दिसणारा समोरचा व्ह्यू बघा आपल्या सावित्री नदीचा. सावित्री नदीचा व्ह्यू दाखवतो जरा दोन मिनिटात आलोच. हे दिसते मला सावित्री नदी आणि त्याच्या जवळपास असलेला हा सावित्री रिव्हर साईड. आले फंटर गेलेत पुढे आता. चला तिकडे समोर जायचं कृपया. आणि आता आलं पुढे रिव्हर साईडचा नाश्ता काय तो पाहायला आलोय आता आम्ही. ओमकार आम्हाला आज स्पॉन्सर आहे दिवाळीचा पहिल्याच दिवशीचा. काय देते तो खाण्यासाठी. ओमकार तो समोरच्या टेबलला जाऊ आपण तिकडे. रिव्हर साईडला आलोय नाश्ता करण्यासाठी, पण काय मेनू काय पसंत नाही, त्यामुळे आता परत चाललोय.
गाण्याला काय
झाला नाश्ता करण्यासाठी काय आला होता ना तो. हा तुझ्या नावाने हे करतोय.
माझ्या नावाने माझ्या नावाने बांबावाला
हा ओमकार ओमकार कॅमेरामुळे जरा गडबड करतोय.
इडली मध्ये पाव टाकून खाणार का?
पावात इडली खाईल,
इडलीत पाव टाक, चल चल.
इडली पाव
इडली पाव इडली पाव चल.
चल. आणि
आणि तो हे होता आपला काय
तेजस काय झाला आता?
हा सबस्क्राईब करा. आपल्याला बोलायचं अडकलो.
तो बोलायच्या आधी आपल्याला आपल्याला बोलता येत नव्हता त्याला.
बोलता येत नाही ना.
तेव्हा तर तेव्हा अशी गडबड झाली होती की कॅमेरा बघूनच आपली फसायची, आणि त्याच्यामुळेच ते पहिला तो बघितला आपण. नाही तर काय
कसं आपलं जरा एक हे झालेली आहे.
नाही, नाहीतर काहीच नव्हतं झालं असतं आपला.
सगळं ते तेजसचीच कृपा काय का नाही. आणि त्या बहिणीने सांगितलं म्हणून ब्लॉग बनव, तू बनव म्हणून बनवले.
बनाव बनाव बनाव. आणि
काय काय ओमकार काय खायचं? कसाडा खायचंय?
कसा नाही तो काय इडली पाव, इडली पाव खायचा, इडली पाव, इडली पाव खायचा, लाल चटणी.
इडली पाव काय खायचं? इडली कसा कसा खायचं? चला आता काय रिव्हर साईड संपलाय आणि परत बाहेरच्या बाजूला आता सेम रिव्हर साईड पूर्ण फिरून झालेलं आहे, परत बाहेर आलेलो आहोत आणि आता चाललोय बाहेर परत गाडी गाडीचे एक राऊंड मारायचा.
संपलाय गाण्याचा.
काय रुपया मजा नाही ना राहिली रिव्हर साईडला.
आहे सकाळी काय बरोबर आहे, बरोबर आहे. रात सकाळी अकरा वाजता आलो मध्ये,
पहिली जी मजा होती ना अजिबात मजा नाही राहिली काही. संपूर्ण पब्लिक येते काय नुसते फक्त फोटो काढतायत नाही जाते. बरं तेवढंच पाहिजे म्हणा, बाकी काय नाही, पण तरी पण त्याला काय मजा नाही राहिली आता. आणि पब्लिक बघा आता खूप कमी झालेली एकदम.
सकाळी अकरा वाजता आलो अशी पब्लिक.
अकरा वाजलेले आहेत, पब्लिक सगळी गेले. आपल्या गाड्या लागल्या तिथे समोर. आपला मन्या आहे, समीर आहे, सागर. आणि असा हा दिवाळी पहाटचा पहिला दिवस इथं आता संपलेला आहे. आणि आता आम्ही किती वाजता येतो उद्या?
उद्या पण आम्ही अकरा वाजता येऊ. हा, उद्या पण अकरा वाजता येऊ. मध्ये गेल्यावरती चला आपण अकरा वाजता यायचं.
आणि उद्या उद्या तरी किती वाजता येशील? अकरा वाजता.
गाडी इकडे पाहिजे, ही गाडी इकडे पाहिजे.
उद्या आम्ही दहा वाजता येऊ ना, तिथे गाडी आमची समोर लागले ना.
पुढे
इथं ये बाईक आहे, बाईक जाऊ. तर आपण परत आलो गाडीजवळ, इथे गाडी लावलेली आपली बघू शकता.
आलात
आणि आजचा दिवस इथं संपलाय. एक जरासा राऊंड मारू आता बाईकवर थोडासा आणि मग घरी. चला तर मग आलो गाडी घेऊन. कुठे जायचं आता? नाश्ता करायला जायचं काहीतरी? ओंकार नाश्ता करायला जायचं काय?
हो गाण्या गाण्या काय ते आपले इडली पाव इथं खायला चला.
काहीतरी नवीन असेल, कुठं बघितलेलास?
कुठं बघा रवी आला
चला तर मग आता इथनं चाललो महाड सिटीमध्ये आपल्या इथं आतमध्ये परत पुन्हा हायवेवरून.
अशा प्रकारे आपली
कारण आता काय इथं काय यावेळी काय मजा नाही अजिबात, म्हणजे काही कार्यक्रम वगैरे काहीच नाही आहे तसे जे हॉटेलला तिथे ठेवलेले असतात वगैरे काय का आपण उशीर झालो आलोय त्यामुळं काय समजत नाही.
हिरवळ.
फोन पण लागायला लागले, साडे अकरा झालेत, त्यामुळे आता निघू दाखव. आता आता चाललोय महाडमध्ये. विसावाला आता संपूर्ण गर्दी संपलेली आहे, बघितले असेलच तुम्ही. जरा नाश्ता करायचा आहे काहीतरी, त्यामुळे आता महाडमध्ये जाऊया म्हटलं. गाडी आपली काढतोय, निघाली आता. एक ओमकार आलाय, पण ओमकारची गाडी तिकडे लावली असल्यामुळे ओमकार गाडी आणायला गेलाय. तोपर्यंत आपण गाडी काढून घेऊ. इकडे समोर सावलीत थांबू आता. चला आता चालवलं आम्ही महाडच्या साईडला परत आतमध्ये आतल्या रूटला. तर बघा बा पब्लिक सगळी आपली गेलेली आहे. समोर चाललाय मयूर, ओमकार आणि आम्ही दोघं पाठीमागे बसलेलो आहोत.
आणि ओमकार आमचा ओमकार जाधव यांनी सकाळपासून पन्नास फोन लावले असतील, त्याच्यामुळंच माझ्या झोप उडाले. अलाराम वाजलेला पण काय उठलो नव्हतं. शेवटी ओमकारनेच आपल्याला उठवलेले आज.
ऐकू येत नाही.
<laughs> आणि ओमकार आज आमच्यापेक्षा गोरा दिसतोय. खरा तर गोरा आहेच तो, गोरा आहेच, पण आज जास्तच गोरा दिसतोय. त्या हात जायचं का फोटो काढायला जरा? चला जरा हेलिपॅडला चला फोटो काढू जरा दोन मिनिटं हेलिपॅडमध्ये जरा फोटो बिटो काढू जरा टाइमपास. आणि मग पुढं बघू थोडेसे पुढे पुढे जाऊ. या पॅडला जातं का त्या पॅडला जातं? ते त्या कोपऱ्यात नदी नदीच्या रूटला जातो. चला फायनली फोटोशूट विशूट फोटोशूट झालेला आहे आणि आता आम्ही इथून चाललो परत महाडमध्ये, महाड हेलिपॅड. आणि आता परत डायरेक्ट सिटीत. चला काय झालं ओमकार गाडीचा?
अशा प्रकारे आमच्या गाडीची
गाडीचा स्टार्टर नाही बसत, बॅटरी लो झाली ओमकारच्या गाडीची.
चला
ठीक. आणि आम्ही आता आलो आहोत जाऊबाई हॉटेलला नाश्ता करण्यासाठी. आहोत जाऊबाई हॉटेलचे मालक तुम्ही बघू शकता इथं स्वतः काम करताना दिसत आहेत. दिवाळीचा लोड आलाय त्यांच्यावरती खूप. आणि अशा प्रकारे आमचे हे इथे शेफ तुम्हाला दिसतील काम करताना. आणि आता नाश्ता सेंटर त्यांनी चालू केलेले इथे हॉटेलच्या बाहेरच पाहू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग जो आहे चौकाकडे जाणारा, त्या रस्त्याला तिथे ब्राह्मण सभा हॉल आहे, त्याच्या बाजूला आहे आपला मित्राचा हॉटेल अहो जाऊबाई. तर इथे आपण आज जाऊया नाश्ता करण्यासाठी. त्यांनी दिवाळीनिमित्त नवीन नाश्ता सेंटर सुद्धा इथं चालू केलेलं आहे. तर आपण बघूया त्याकडे काय काय नवीन मेनू खायला मिळतील आपल्याला आणि विचारायचं चला चला.
हा डिलिव्हरी नाही मिळणार बा.
शुभ दीपावली. काय काय नवीन इथं आज खायला?
हा आज आपल्याकडे
दिवाळीनिमित्त आपल्याकडे काय काय मेनू आहे?
आज आपल्याकडे मिसळपाव आहे, रस्सा वडा आहे, परत आपला जाऊबाई स्पेशल वडा आहे, इडली वडा आहे, वडा सांबार आहे, मसाला डोसा आहे, चीज ओनियन उत्तप्पा आहे, उत्तप्पा आहे, ओनियन उत्तप्पा आहे, बरेच डोसेचे प्रकार आहेत. अजून आहे भरपूर आहे.
तर
साबुदाणा खिचडी आहे, साबुदाणा वडा आहे. या आणि आस्वाद घ्या. या.
चला तर मग आता जाऊ हॉटेलमध्ये. आणि ए ये लवकर, हे शॉन वगैरे पण नाहीत बसले रुपये ब्या. तर आपण जाऊ आता हॉटेलमध्ये.
आता आलेलो आहोत हॉटेलमध्ये. तर काय ऑर्डर देतात पोरं बघू. काय खाणार म्हणून तू? ओमकार, तू काय खाणार आहेस?
इडली पाव.
ओमकारने काय सकाळपासून इडली पाव पाव इडली धरून ठेवला काय? मग रुपयाला विचारू.
इडली इडली पावच खायचं.
रुपया, तू काय खाणार आहेस?
थंड पेय पिणार.
थंड पेय पिएल कारण. अरे तेच, तू काय खाणार आहेस?
तू पण वहिनींसोबत जाऊन आलेला आहे.
दोघं पण खाणार, मग थंड पेयवाले दोघं पण खाणार आहेत. आम्ही पाव मला मेंदू पाव, मयूर.
हा म्हणजे पोहायला मी आता काय बोलायचं
आणि आपण आता बघू जाऊबाईंची स्पेशल मिसळपाव मागू. बरेचसे मेनू आहेत तुम्हाला इथे दिसतील.
करायला सांग.
एवढे सगळे मेनू आहेत. तर त्या मेनूमध्ये आपला काय आवडते ते बघू, एक एक ऑर्डर करू. ठीक आहे, तुम्ही काय खाताय बोला.
मी मिसळ खाणार आहे
हा, तुला काय पाहिजे? हा, दोन मिसळ घ्या आणि एक मेंदू वडा घ्या. हा,
आणि एक मेंदूवडा. मिसळ जरा तिखट करायला सांगा त्याला.
मामा एक
मिसळ तिखट करायला सांग.
मिसळ झणझणीत द्या जरा. हा, एकदम अशी तिखट द्या की.
नाही, जरा तिखट.
आता आपला हॉटेल आओ जाऊबाईचा नाश्ता आलेला आहे, मिसळ पाव आणि मेंदूवडा बघू शकता तुम्ही. मेंदूवडा, मेदूवडा, मिसळ पाव. आणि ओमकारने सुरुवात पण केलेली आहे. ओमकार, कशी आहे मिसळ? झणझणीत
एकदम झणझणीत.
खूप मस्त आहे. मयूर, तू काय आता तू पण सांग जरा कशी आहे.
मस्त आहे.
मस्त आहे मिसळ. हे लोक काय खात नाहीत, ते आधीच नाश्ता करून आलेत म्हणून. तर आपण आता आपला मेदूवडा सुद्धा खायला घेऊ. वाजलेत बारा, आपल्याला अजून परत जायचं आहे. चला, आपला नाश्ता वगैरे झालेला आहे, मस्त की पोट भरलं आहे. आता आपण जाऊ डायरेक्ट पुढच्या प्रवासाला. म्हणजे एक छोटासा राऊंड आपण होणार आपला थोडासा, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट भेटू. जाऊबाईला नाश्ता झाला, आता काहीतरी थंड प्यायचं म्हणून कॉफी प्यायला आलो आपल्या कॉर्नरला. ओमकारची स्पेशल आहे ही कॉफी. ओमकार रोजच येतो इथं.
रोज येतो आपला हे खाता आहे, खाता आपला खाता येतो.
ओमकार खाता. ओमकारची महाडला फेरी झाली की रोज इथे कोल्ड कॉफी पिल्याशिवाय तो पुढे जाणार नाही आणि इथनं पुढे हलणार नाही. बघू शकता कोल्ड कॉफी शॉप आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्गाला जो लागतो तो. इथं कॉफी बनते आता पाठीमागे. आता आपण आलो मोपरे या गावात, ओमकारच्या गावाला, ओमकारच्या घरी. आणि इथे एक शिवमंदिर आहे, त्यावर जाण्यासाठी पलीकडे असा ब्रिज आहे बघा. आणि न छोटीशी नदी आहे, ओढा ओढा म्हणजे वरनं डोंगरातनं पाणी येतं ना वाहत, ते जाते खाली. बघा पाणी एकदम स्वच्छ आहे, त्यात मासे पण येतात छोटे छोटे.
आणि इथून असा दिसणारा व्ह्यू आहे. पावसाळ्यात पाणी जेव्हा पूर्ण असतं ना भरलेलं, तेव्हा खूप छान. इथं कपडे पण धुत आहेत, पाणी एकदम स्वच्छ असल्यामुळे. आणि संपूर्ण असा गावातला पाणी आलेला आहे. आणि आता शिवमंदिरात चाललो आपण. छान. आणि आपण आता आलोत मंदिरात. इथे पाहू शकतो नंदी, इथं महादेवाची पिंड आहे आणि मंदिरातला परिसर. मंदिराच्या खिडकीतनं व्ह्यू बघा कसला भारी दिसतो, एकदम मस्त. पावसाळ्यात तर पूर्ण जेव्हा नदी वाहत असते नाही भरून, ते एकदम मस्त दिसतं. आणि हा ब्रिज ज्याच्यावर आपण चालत आहोत चालत आलो. आता आपण चाललोय, आता आपण परतीचा प्रवास घेतोय, चाललोय महाडला परत. आणि आजचा हा व्हिडिओ आपल्या इथं संपलेला आहे. आता आपली गाडी इथं पार्क केली इथं आपण मंदिरात जाऊन आलो. हा पूल बघायचा होता, इथला व्ह्यू मस्त एकदम पावसाळ्यात भारी असतो, पण आता पाणी कमी असल्यामुळं. तर चला भेटू परत एकदा.